आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. तळकोकणात आर्थिक समृद्धीचा एकमेव मार्ग सहकार आहे. जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी सहकार हा सर्वात गतिमान मार्ग आहे. सहकार क्षेत्रात देखील आपण आता मागं राहायचं नाही. सहकारातून समृद्धीकडे वाटचाल करणाऱ्या युवकांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. त्यांच्या पाठीशी संपूर्ण ताकद उभी करणार, असं प्रतिपादन मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं. वैभववाडी तालुक्यात सहकार भवन इमारत तसेच खरेदी विक्री संघाची भव्य उब इमारत लवकरच उभारणार असल्याचंही आश्वासन नितेश राणे यांनी दिलंय.
रावराणेजी, वैभववाडी तालुका सहकारी संघाचे चेअरमॅन व पणन महामंडळाचे संचालक महाराष्ट्र राज्याचे आमचे प्रमोद रावराणेजी, जिल्हा उपनिबंधक सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग सन्मान्य परबजी, सन्मान्य विचारेजी, खरेदी विक्री संघाचे आमचे जिल्ह्याचे सभापती तुलसीदास रावराणे साहेब, सन्मान्य आमचे नाशिक काझी साहेब, सन्मान्य आमचे भालचंद्र साठेजी, सन्मान्य अरविंद रावराणेजी, सन्मान्य जयेंद्र रावराणेजी.